उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकरी दिलीप ढवळे यांनी फसवणूक झाल्याने आत्महत्या केलेली आहे.
आणि दिलीप ढवळे यांच्या आत्महत्येवरून सध्या राजकारण इतकं ढवळलं गेलंय ना की राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल उस्मानाबाद दौऱ्यावरती असताना ढवळे कुटुंबाची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं.
एवढंच नाही तर दोषींवर कारवाईची मागणी देखील त्यांनी केली आणि त्याआधी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी जाहीर सभेत ढवळे कुटुंबियांची माफी देखील मागितली होती.
मात्र ढवळे कुटुंबियांनी दोषींवरती कधी कारवाई होणार असा संतप्त सवालच केलाय. पाहुयात हा रिपोर्ट.
शिवसेना प्रमुख uddhav thackeray यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली. त्यांनी एक वाक्य म्हणले की मी शेतकऱ्याचा जीव वाया जाऊ देणार नाही. जीव गेलाय ठाकरे साहेब. ज्यावेळेस शेतकरी माझा भाऊ असे वीस शेतकरी तुमच्याकडे भेटीला आले होते त्यावेळेस ही संवेदना तुम्ही दाखवली असती तर जीव नक्कीच वाचला असता.
हा आक्रोश आहे उस्मानाबादमधील आत्महत्या केलेल्या शेतकरी दिलीप ढवळे यांच्या भावाचा. उस्मानाबाद जिल्ह्यातील कसबे तडवळे गावातील दिलीप ढवळे या शेतकऱ्यानं चार दिवसांपूर्वी आत्महत्या केली आहे. शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार ओमराजे Nimbalkar यांच्यासह वसंतदादा बँकेचे चेअरमन विजय दंडनाईक यांनी आपली फसवणूक केल्याचा आरोप करणारी चिठ्ठी लिहून दिलीप ढवळे या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. मात्र आत्महत्या करण्याआधी दिलीप ढवळे आणि इतर काही शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचं दार ठोठावलं होतं. मात्र उद्धव ठाकरेंची भेट झाली नाही आणि हताश झालेल्या दिलीप ढवळे या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर उद्धव ठाकरेंनी उस्मानाबादमधील जाहीर सभेत ढवळे कुटुंबाची माफी मागितली आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी याच विभागामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली ढवळे, आणि त्यांनी त्याच्या चिठ्ठीत नाव लिहून ठेवलं होतं ओमराजेचं. त्याच्या सोबत सुद्धा जो एक शेतकरी आहे त्यांनी असं म्हटलं की उद्धव ठाकरेंना आम्ही भेटायला गेलो होतो, पण दुर्दैवाने भेट झाली नाही. भेट झाली असती तर नक्की त्याला वेगळा काहीतरी न्याय मिळाला असता. असेल सत्य असेल ते मला भेटायला आले असेल, दुर्दैवाने माझी भेट झाली नसेल, मी त्यांची माफी मागतो.
उद्धव ठाकरेंनी जाहीर माफी मागितली असली तरी ज्यांच्यामुळे माझ्या भावाला आत्महत्या करावी लागली त्यांच्यावर कारवाई कधी होणार असा सवाल शेतकरी दिलीप ढवळेंचे कुटुंबीय करतायत.
आज तुम्ही पाहिलं असेल माझ्या भावाला मृत्यूला आज चा-, चार दिवस झालेत. राजकीय सोडा, प्रशासनाचा एक माणूस आलेला नाही माझ्या दारात. माझ्या भावानं भरभक्कम पुरावा ठेवून दिलेले आहेत, Suicide note लिहिलेली आहे.
शेतकरी दिलीप ढवळे यांच्या दुःखात बुडालेल्या कुटुंबियांची भेट घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी त्यांचं सांत्वन केलंय. पवारांनी भेट दिल्यानंतर कुटुंबियांचा बांध फुटला.
कोणताच नेता तसेच प्रशासकीय अधिकारी आपल्याला भेटायला देखील आला नाही अशी व्यथा ढवळे कुटुंबियांनी शरद पवारांसमोर मांडली आहे. त्यानंतर शरद पवारांनीही दोषींवर तात्काळ कारवाई करा आणि ढवळे कुटुंबाला आर्थिक मदत करण्याची मागणी सरकारकडे केली आहे.
माझी अपेक्षा अशी आहे की राज्य सरकारने दोन गोष्टी तातडीने केल्या पाहिजेत. एक, या तक्रारीची नोंद घेऊन त्याच्या संबंधीची, म्हणजे अजून गुन्हाही दाखल झाला नाही असंही लोक सांगतात, ते असेल तर गुन्हा दाखल करून तातडीने कारवाई केली पाहिजे.
एकीकडे राज्यात निवडणूक प्रचारांची रणधुमाळी सुरू असतानाच दुसरीकडे ढवळेंसारखे शेतकरी मात्र आत्महत्या करतायत. नेते प्रचारात गुंग आहेत, शेतकरी मात्र वाऱ्यावरच आहेत. अगदी शेतकरी दिलीप ढवळेंच्या आत्महत्येचा मुद्दा राजकीय वातावरण तापवण्यासाठी देखील वापरला जातोय. जाहीर प्रचार सभांमधून शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर टीका टिप्पणी आणि आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. मात्र या मायबाप बळीराजाची, या पोशिंद्याची कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा कोणत्याही पक्षाच्या नेत्याला खरंच काही पडली आहे का, हाच प्रश्न आता उपस्थित होतोय. Santosh Jadhav, T V nine Marathi, Osmanabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.